नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे सावनेर, नागपूर जिल्हा. आवक तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मारेगाव, यवतमाळ जिल्हा. आवक आहे मित्रांनो या ठिकाणी एक हजार चारशे अडुसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल. आवक आहे सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल. आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिल्हा अकोला कापूस लोकल. आवक एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे चौपन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे उमरेड, नागपूर जिल्हा कापूस लोकल. आवक आहे नऊशे ब्याण्णव क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा. आवक चार हजार तीनशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल. आवक दोन हजार आठशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा माडेली कापूस लोकल. आवक एक हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल. आवक एक हजार सहाशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ. आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दरसुद्धा पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर कापूस लोकल आवक तीनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार आठशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्या तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.